Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला फ्राईड राईस अगदी बाहेर मिळतो तसा घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे कोणत्याही प्रकारचा मसाला किंवा सॉसचा वापर केलेला नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता मी तुम्हाला पटकन दाखवते हा फ्राईड राईस कसा बनवायचा. तांदूळ स्वच्छ धुवून त्याला दहा ते पंधरा मिनिटे भिजत ठेवायचं. एका भांड्यात तांदळाच्या दुप्पट पाणी उकळायला ठेवायचं व त्यामध्ये मीठ घालायचं व भिजवलेला तांदूळ त्यामध्ये घालून व्यवस्थित शिजवून घ्यायचा. हाताने प्रेस केल्यानंतर तांदूळ दबला गेला पाहिजे इतपत त्याला शिजवायचं. त्यानंतर यासाठीची फोडणी करूया. त्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, किसलेला लसूण व किसलेले आलं घालून त्याला परतून घ्यायचं. कोणताही चायनीजचा पदार्थ करताना त्यामध्ये घातल्या जाणाऱ्या भाज्या या हाय फ्लेमवरतीच भाजायच्या, जेणेकरून त्यामधील क्रंचीपणा निघून जाणार नाही. मी इथे बारीक चिरलेला फ्लॉवर, बारीक चिरलेला कोबी व शिमला मिरची या भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकताय. त्यानंतर चिमूटभर मिरेपूड व मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. भाज्या जास्त देखील शिजवायच्या नाहीत. त्यानंतर यामध्ये शिजवलेला राईस, दोन चमचे लाल चटणी व दोन चमचे टोमॅटो केचप तसेच बारीक चिरलेली कांद्याची पात घालून याला व्यवस्थित मिक्स करायचं. लाल चटणी करण्यासाठी चार ते पाच बेडगी मिरच्या गरम पाण्यात भिजत घालून मिक्सरमधून वाटून घ्यायच्या व नंतर त्याला दोन चमचे तेलामध्ये छान तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं. तयार आहे तर मग अगदी बाहेर मिळतो तसा फ्राईड राईस. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची फरमाईश हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.